चिंचणी म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असणारे उत्तर कोकणातल्या अपरांत भागातील अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले निसर्ग सौंदर्याचे अनुपम लेणे लाभलेले गाव. पूर्वेकडे शेतमळ्याने फुललेले हे गाव एकोणीस पॉईंट पाच अक्षांश व बेचाळीस पॉईंट एकवीस पूर्व रेखांशावर पाचशे त्र्याऐंशी पॉईंट नऊशे बासष्ट चौरस हेक्टर क्षेत्रामध्ये वसलेले आहे. प्राचीन काळातल्या मानवी वसाहतीचा आद्य पुरावा म्हणजे या गावात खोदलेले तलाव. पाच किलोमीटर लांब व अडीच किलोमीटर रुंद असणाऱ्या या गावात दहा तलाव खोदून आद्य वसाहतकारांनी चिंचणी हे बेट निवासायोग्य केले आहे. देवाळे, गुरलाई, देखोबे, वहाळे, बाभुळे, गावतळे, पोसरे, अंबाळे, नवाळे आणि धोबी तलाव. चिंचणीच्या विविध विभागाची नावेही चिंचणीच्या प्राचीनत्वाची साक्ष देणारी आहेत. वावरोळ प्राचीन काळी विद्वानांचे वावर असणारे स्थळ. चिंचणीतील आधी वसलेले ठिकाण म्हणजेच आगळबाट. फांद्या सर्वत्र पसरलेले बुडाभाट. विहिरीच्या पाण्यावर शेती केली जाणारे शिपवाडी. सतीचा दगड असलेली बलावडी. विद्वान अध्यापक राहणारे पंतोडी. पक्ष्यांच्या कलकलाटात पिंगा घालणारे ठिकाण पिंगोडी. उन्हाळी पिके घेणारा भाग उन्भाट. सततची वर्दळ आणि गोंगाट असणारे बोभाटा बंदर. बुरुज असणारा बुरुजपाडा. किल्ल्याचे प्रवेशद्वार असलेले देवडी. दमणच्या चाच्यांचे वास्तव्य असलेले ठिकाण देमणभाट. विद्वान ब्राह्मणांची वसाहत वर्ताळी. बंदर परिसर मांडवी. चिंचणीतील भंडाराळी ते देमणभाटातील वर्तकाळी म्हणजेच सातवाहनकालीन मृदाभांड्यांचे अवशेष इतस्तता विखुरलेले ठिकाण. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकातील मोठ्या वसाहतीचे पुरावे म्हणजे सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी मातीच्या गोल रिंग एकावर एक रचून तयार केलेले शोषखड्डे. हे सातवाहनकालीन तांत्रिक प्रगतीचे पुरावे आहेत. स्थानिक लोक त्याला नांदीच्या विहिरी असे म्हणतात. शके नऊशे अठ्ठ्याण्णव मध्ये कदंब राजांनी हा भाग घेतल्यानंतर शके एक हजार सोळा मध्ये शिलाहार राजवट आली. त्यांनी उभारलेली शिवमंदिरे कालौघात नष्ट झाली. परंतु नागेश्वरी येथे चिमाजी आप्पा पेशवे यांना सापडलेले शिवलिंग हे शिलाहारांच्या अस्तित्वाचा पुरावा ठरावा. पुढे यादवकुलीन प्रतापबिंबाने हा प्रदेश व्यापला. चौदाव्या शतकाच्या अखेरीस गुजरातचा सुलतान बहादूर शहा याने हा भाग जिंकला. चिंचणीत सापडणारी गुजरात सुलतानांची नाणी ही मुस्लिम राजवटीची साक्ष आहेत. पुढे त्यांच्या कमकुवतपणाचा फायदा पोर्तुगीजांनी घेतला. चिंचणीतील पाच घोडविहिरी, तारापूरचा किल्ला व चिंचणीच्या समुद्र किनाऱ्यावरील बुरुज हे पोर्तुगीजांची देण मानली जाते. आजही या घोडविहिरीचे पाणी दैनंदिन कामासाठी वापरले जाते. चिंचणीवासियांनी पोर्तुगीजांशी व्यापार केला, परंतु त्यांचा धर्म स्वीकारला नाही. धर्मांतराचा प्रयत्न करताच चिंचणीतील बाठू पाटील आणि मंडळी एकत्र आली. त्यांनी पुण्याचा पेशवे दरबार गाठला. पहिल्या बाजीराव पेशव्याने उत्तर कोकणातील पोर्तुगीजांच्या उच्चाटनासाठी चिमाजी आप्पाला पाठवले. नागेश्वरीत मराठ्यांची छावणी होती.
मराठ्यांनी युद्ध जिंकले. मदत करणाऱ्या चिंचणीच्या सुपुत्रांना चिमाजी आप्पाने जमिनीचे दान दिले. ब्राह्मणांना वृत्त्या दिल्या. चिंचणी प्रदेशाचे वसाहतीकरण चिमाजी आप्पाच्या मदतीने स्थिर झाले. चिमाजीने नागेश्वरात महादेवाचे मंदिर बांधले. चिंचणीतील पिंपळ नाका येथे बांधलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे इंडो मुस्लिम स्थापत्याचा उत्कृष्ट नमुना आहे. या मंदिराच्या देवासमोरील चावडीत गावाचे न्यायनिवाडे, जाती पंचायती, सांस्कृतिक मेळे, भजन कीर्तने होत असत. त्यातूनच गावाचे ऐक्य जोपासले गेले आहे. मध्यकाळाच्या उत्तरार्धात ब्रिटिशांनी मराठ्यांचा पराभव केला व चिंचणीत ब्रिटिशांची राजवट स्थिर झाली. इसवी सन अठराशे अठरा रोजी पुण्यातल्या शनिवार वाड्यामध्ये युनियन जॅक फडकले. लवकरच सुप्रशासनासाठी ब्रिटिशांनी चिंचणीत नगरपालिका स्थापन केली. परंतु अठराशे बासष्ट साली प्रशासकाच्या अभावामुळे नगरपालिका बरखास्त झाली. चिंचणीत प्राथमिक शिक्षणाची सुरुवात अठराशे शहाऐंशी पासून झाली. एकोणीसशे तीस पर्यंत चिंचणीत पाच प्राथमिक शाळा अस्तित्वात होत्या. मराठी शाळा नंबर एक, दांडेपाडा शाळा, पाटीलवाडा शाळा, बंदर शाळा. एकोणीसशे दहा साली इंग्रजी शिक्षणाची सुरुवात पंढरीनाथ जोशी यांनी केली. त्याचेच रूपांतर पुढे केडी हायस्कूलमध्ये झाले. या शाळेने चिंचणीला अनेक सुपुत्र दिले. चिंचणी व स्वातंत्र्य चळवळ. टिळक युगापासून चिंचणी येथे स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले. डॉक्टर हरिश्चंद्र पुरंदरे हे टिळक भक्त होते. ते केसरी नियतकालिक मागवीत असत. पंढरीनाथ जोशी त्याचे सामुदायिक वाचन करीत असत. केसरीच्या फलिताने तरुणांची मने धगधगू लागली. गांधी युगापासून येथील मंडळी स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेऊ लागली. प्रभात फेऱ्या, देशभक्तीपर गीते, गुप्त झेंडा वंदने, भाषणे, दांडी यात्रा, वैयक्तिक सत्याग्रह, चलेजाव चळवळ व वंदे मातरम मंत्राने तरुणांची मने व चिंचणीतील सर्वच वातावरण भारून गेले. या गावाने सत्तावीस स्वातंत्र्य सैनिक व दोन हुतात्मे दिले. स्वतंत्र चळवळी पेटवून ती जागृत ठेवण्याचे कार्य करणाऱ्या कमलाकर जोशींना चार वेळा तुरुंगवास भोगावा लागला. त्यांचे घर म्हणजे चिंचणीतील स्वातंत्र्य चळवळीचे केंद्र होते. इंग्रजांविरुद्ध निषेध व्यक्त करण्यासाठी छोटू भाना या तडफदार शाळकरी मुलाने आपल्या सवंगड्यांसह चिंचणीतील पोलिसांच्या चावडीला आग लावली व ती भस्म केली. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांना मिळालेला धडा आणि हिंदुस्थानातील स्वातंत्र्य लढ्याची तीव्रता या कारणाने ब्रिटिश साम्राज्यशाहीने हिंदुस्थानला स्वातंत्र्य देण्याचे ठरविले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पहिल्या स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम चिंचणीत केडी हायस्कूलच्या मैदानावर संपन्न झाला. त्याला प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध बालशिक्षण तज्ज्ञ ताराबाई मोडक हजर होत्या.
धार्मिक चिंचणीकर. चिंचणी गावात वेगवेगळ्या नासाची अनेक मंदिरे आहेत. शंकराची दोन मंदिरे, सामुद्री माता मंदिर, मोरीपाड्यावरील चाचर माता मंदिर, खाडी नाक्यावरल्या कुंभार गल्लीतील महालक्ष्मी मंदिर, चिंचणी मार्केट जवळील श्रीकृष्णाचे पोरवाड मंदिर, तर पिंपळ नाक्यावरील मारुती, विठ्ठल रुक्मिणी, श्रीराम मंदिर, गणेश मंदिर व पिंपळाच्या पारावरील शिवलिंग असे देवपंचायतन आहे. चिंचणीतील बोभाट्यात कामेश्वरी मंदिर व गायत्री मंदिर आहे. गावदेवीचे मंदिर मांगेला समाजाने जोपासले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील पहिले साई मंदिर चिंचणीतील सुताराळीमध्ये आहे. नागेश्वरीला शिवमंदिर व भवानी मंदिर आहे. जोशी कुटुंबियांच्या घरातील सप्तशृंगी देवी गावातील अनेकांचे श्रद्धास्थान आहे. शिवाजी चौक येथील दत्त मंदिर गावातील अस्पृश्यांना स्थापनकर्त्यांनी स्वतःच खुले करून दिले व जातीयतेच्या विचारांचा विनाश केला. पाटीलवाड्यातील रामेश्वरामधील दत्त मंदिर सुबक आणि देखणे आहे. देमणभाटमध्ये ग्रामदेवतेचे मंदिर आहे. याखेरीज शेडोबा, हिरोबा व इतर अनेक ग्रामदेवताही आहेत. चिंचणीच्या मलंग टोकावरील दर्गा व खाडीनाक्यावरील मशीद मुस्लिमांचे श्रद्धास्थान आहे. जैनांचे एक देरासर असून संत बालजी या जैन मुनीचे समाधीस्थानही आहे. येथे विश्व वात्सल्य केंद्र देखील आहे. येथील लोक व वातावरण धार्मिक आहे. अठरा पगड जातीचे लोक आपले वेगळेपण जोपासत गावाचे सांस्कृतिक ऐक्यही संवर्धित करीत आहेत. शेती, डायमेकिंग, मासेमारी या गावातील पारंपरिक व्यवसायांनी आधुनिकता धारण केली आहे. व्यायामशाळा, बँका, पोस्ट ऑफिस, बाजारपेठा, मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळा, के जी टू पी जी पर्यंतचे शिक्षण, विविध प्रकारचे उद्योग व्यवसाय यामुळे आज चिंचणी गाव आधुनिकतेकडे वाटचाल करीत आहे. गावाचे राजकारण, अर्थकारण, समाजकारण, धर्मकारण सर्वत्र समन्वयाची, सहिष्णुतेची भूमिका गावाला समृद्धीकडे नेत आहे. नव्या व जुन्या गोष्टींचा सुंदर असा संगम चिंचणीस पाहावयास मिळतो.